हाय, नमस्कार. मी त्विशा तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन व्हिडिओ. मला जर व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. काल स्कूलमध्ये स्पोर्ट कॉम्पिटिशन आहे
कधीपासून?
सोमवारपासून. पण पप्पा, मला प्रॅक्टिस करायची, तुम्ही माझ्याकडून करून घ्याल?
का नाही करणार?
Thank you पप्पा.
Welcome. चल पटकन तयार होऊ आणि प्रॅक्टिसला जाऊ. हे बघ, आपण इथे प्रॅक्टिस करायची.
आपण इथे प्रॅक्टिस करणार बीचवर.
हो, करूया ना?
मग मी फर्स्ट येणारच आहे, खूप प्रॅक्टिस करणार.
चांगली गोष्ट आहे, पण समजा नंबर नाही आलं तर नाराज नाही व्हायचं. ज्याचा नंबर येईल तिला टाळ्या वाजवायच्या आणि कॉंग्रॅच्युलेशन करायचं. ओके?
ओके पप्पा. मग मी जिंकले की मला डायलॉग वाजवणार. ये देखतली.
एक हे काय केलं? नॉटी. चल.
काय पप्पा, तुम्ही गप्पा काय मारत बसलो? चला प्रॅक्टिस करूया.
अरे हो, प्रॅक्टिसला जायचंय, चला.
पप्पा, मग मी कॉम्पिटिशन मध्ये पहिली आहे ना?
कॉम्पिटिशनला पहिली येणार की दुसरी हे त्याच वेळी कळतं, पण पहिली येणार याच जिद्दीने उतरायचं.
ओके पप्पा.
शाबास. मग करूया प्रॅक्टिस परत, चला.
मला पण नाही जमलं, तुला पण नाही जमलं.
अरे वा, आज ड्रॉइंग करते, शाबाश, व्हेरी गुड.
हो.
Tvisha, तुला माहित आहे का तू रनिंग मध्ये फर्स्ट का नाही आली?
काय काय? कारण की ती माझ्यापेक्षा खूप फास्ट धावली म्हणून,
शाबाश. आणि
आणि तिने माझ्यापेक्षा खूप मेहनत घेतली असेल म्हणून पहिली ती जिंकली.
मग याच्यातून तू काय शिकली? मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही.
मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. जर का तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. हा, लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्यापर्यंत माझा मेसेज पोचला असेल तर कमेंट करून कळवा.